नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
हेरले येथे हरिनाम संकीर्तन सोहळ्याची दिंडीने भक्तिमय सांगता. हेरले, तालुका हातकणंगले येथे अष्टविनायक सेवाभावी संस्था व श्री गणेश जयंती व हरिनाम संकीर्तन सोहळा समिती यांच्या संयुक्त विद्यमाने हरिनाम सप्ताह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. गणेश जयंतीनिमित्त आयोजित या 2 दिवसीय सोहळ्यात अनेक धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाले. गणेश जयंती सांस्कृतिक हॉलचे उद्घाटन प्रसंगी माजी मंत्री व विद्यमान आमदार सदाभाऊ खोत, विद्यमान आमदार अशोकरावजी माने आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी धर्मादाय आयुक्त शशिकांत हेर्लेकर, राजेश पाटील, अदगोंदा पाटील, हेरले ग्रामपंचायत सरपंच राहुल शेटे, आनंदा गवळी, सविता माने, सामाजिक कार्यकर्ते सयाजीराव गायकवाड यांनीही कार्यक्रमास उपस्थिती लावली. या सोहळ्यात दिगंबर खोत महाराज, दीपक भोईटे महाराज, भगवंतराव चव्हाण महाराज व गोपाळ वासकर महाराज यांच्या हरिनाम संकीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. आपल्या कीर्तनातून त्यांनी मंदिरांचे पावित्र्य राखण्याचे आणि सर्वधर्म समभाव जोपासण्याचे महत्त्व विशद केले. तसेच इंटरनेटच्या जमान्यात प्रत्यक्ष धार्मिक स्थळांना भेट देण्याची संस्कृती जपण्याचे आवाहनही त्यांनी केले. दिंडी सोहळ्याच्या भक्तिमय सांगता समारंभानिमित्त हेरले गावातून भव्य दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. वारकरी संप्रदायासह हेरले व परिसरातील भाविकांनी या दिंडीमध्ये मोठ्या संख्येने सहभाग घेतला. सदर सोहळ्याचा समारोप महाप्रसाद व सांस्कृतिक हॉलच्या उद्घाटनाने झाला. या 2 दिवस चाललेल्या धार्मिक सोहळ्यामुळे हेरले व परिसराचे वातावरण भक्तिमय झाले होते. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी संयोजक कुमार वड, पोपट वड, सदाशिव वड, सयाजीराव गायकवाड, प्रशांत माळी, उदय भोसले, सचिन तेरदाळे, विजय वड, भूपाल कोळेकर, संदीप तळसकर महाराज यांनी विशेष परिश्रम घेतले.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.